तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आज सकाळ सकाळ मी इकडं पाण्याला आलतो. तर पाण्याची बघा उन्हाळ्यामुळं लय अपघात चालू आहे. तर आता आलतो इकडं मग आपल्या मोन्या भाऊकडं, बघू मोन्या भाऊ काय करतंय काय बघू. हा का मी बादली घेतली इकडं पाण्याला आलतो. तर मोन्या भाऊ काय चाललंय?
काय नाही बघ, झाडाला पाणी देतो.
झाडाला पाणी द्यायला लागलं बघा मोन्या भाऊ आपला. हो इथं आपला मोन्या भाऊ बसलाय, इकडं झाडाला असं पाणी चालू आहे. हो थांबा तुम्हाला दाखवतो. बघा असं झाडाला पाणी चालू आहे बघा मित्रांनो. उन्हाळ्याचं झाडांना पण खूप पाणी लागते मित्रांनो. तर तुम्हाला अजून पाठीमागची झाडं दाखवतो बघा मित्रांनो. अशी झाडं ती अजून आहे ती बघा, तुम्हाला दाखवतो. हो का. तर आता तेवढं झाड असं भरलं का पाणी, मग आपण बादली भरून न्यायची. तर बघा अशी झाडं आहेत मित्रांनो. कसं वाटते बघा गावाकडचं वातावरण कसं आहे. तर बघा मित्रांनो अशी पाठीमागं झाड आहे ती, कसं वाटतं वातावरण बघू शकता तुम्ही. बघा ते ते तिथपर्यंत झाड आहे ते पुढं बरं का. बघा अशी झाड आहे ते. ही कशा झाड आहे मित्रांनो ही नक्की कमेंट करून सांगा. आणि ही बघा हे जास्वंदीचं झाड आहे तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर बघा ही एक ही पण कशा झाड आहे मित्रांनो नक्की कमेंट करा. हो का. तर असा विषय बघा मित्रांनो, सकाळ सकाळ गावाकडचं वातावरण आहे बघा असं. तर सगळ्यांचे जेवण वगैरे झाले का नक्की कमेंट करा मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही बघा इकडचं बरं हे झाड कशाचं आहे हे माहिती आहे का तुम्हाला? तर असा विषय बघा. तर इकडं पण तुम्ही बघू शकता बघा ही पण कशा झाड आहे बघा तुम्ही. बघा ही पण कशा झाड आहे ओळखा मित्रांनो. आणि बघा इकडचं पाठीमागचं पण तुम्हाला झाड दाखवतो. हे पण कशा झाड आहे हे पण कमेंट करा मित्रांनो. तर मोने भाऊ काय चाललंय, निवांत बसलाय. तर बघा मित्रांनो आपलं मोने भाऊ इथं बसलाय खाली मान घालून. काय चाललंय बिचाऱ्याचं काय कळे नाही, सकाळपासून जरा उदासून बसलाय. तर आता आपण पाणी न्यायचं मित्रांनो. तर असा विषय बघा कसं आहे, नाद करते का मनात यायला लागते पाणी घ्यायला होय. तर बघा असं बादलीत भरून न्यायला लागलोय बघा मित्रांनो पाणी. आता पाण्याची पण लय अपदा उठले. काल लाईट आलती पण कुठं काल लक्षातच नव्हतं पाणी भरून घ्यायचं, काल टायमिंगच भेटला नाही, त्यामुळे काल पाणी भरून घ्यायचं राहिलंय. आणि आता हिथं आता काल पाणी भरून नसल्यामुळे आता इथं पाणी भरायला यायला लागले बघा मित्रांनो, इथे यावं लागतंय. तर इथनं आता पाणी भरून जायचं आहे मित्रांनो. आणि विषय काय झाला माहिती आहे, काल मी ब्लॉग व्हिडिओ टाकला होता, काल देवाला गेलेलो. कसा आहे काय मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा आपला ब्लॉग व्हिडिओ. तर आजचा पण व्हिडिओ कसा आहे काय नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि विषय काय होता माहिती आहे का, इकडं असं गावाकडचं वातावरण एवढं भारी ना मित्रांनो. बघा हे आपल्या माने भाऊचा बंगला आहे कसा आहे. तर बघा मित्रांनो आता मी जाणार आहे बघा आता मी घरी. तर बघा बादली भरून घेतली फायनली मित्रांनो. तर आपली बादली पण भरून झाली सगळं. आणि असा विषय बघा तुम्हाला अजून पाठीमागची झाडं जाऊन दाखवतो मित्रांनो. इकडं विषय काय होतो माहिती आहे का, हे गावाकडचं वातावरण म्हणल्यावर असंच असतंय हो. असा विषय बघा इकडं.
मित्रांनो, आपला व्हिडिओ कसं वाटतं तर काय कमेंट करा. तर मित्रांनो, बघा इथं तोटी आहे, इथनं पण पाणी गळतंय बघा. इकडचे पण पाठीमागं झाडं ते आणि तो तिकडे कॅनलपर्यंत पण सगळं आपलं शेतच आहे खाली बघा. आणि ही ही लिंबूनी झाड वाटते मित्रांनो बघा इकडचे हे पाठीमागचं. तर कसं आहे बघा गावाकडचं वातावरण नक्की. काय होतं, उन्हात आलं का घाम येतो, त्यामुळे उन्हात लई वाटत नाही बघा. बघू आता घरी जाऊ, आता घरी काय काय नियोजन आहे बघू आपण, जाऊया घरी. तर असा विषय बघा मित्रांनो, आता बादली उचलून घेतली. तर आता मी चाललोय बघा मित्रांनो. काय होतं माहिती आहे का, इकडचा मला चपण्या हातानं बादली धरा येत नाही, इकडच्या हातानं मोबाईल धरल्यामुळे लय अवघड झाले बघा. असा विषय झालाय. तर आता मला पाणी सांडायला लागलं बघा बादलीला. तर आपला गावाकडचा लोक कसा आहे बघा मित्रांनो, बघा जनावर आहे ती पाठीमागची, कसा आहे एकदम फ्रेंडली वातावरण वाटतंय का नाही सकाळ सकाळ. तर एकच मिनिट हा. तर फायनली मित्रांनो बघा बघा पाण्याची बादली घरी आणून ठेवली. तर आता इथं मी जरा थोडं झाडाखाली बसतो. तर कसं वाटतंय आपलं गावाकडचं वातावरण एकदा, तर नक्की कमेंट करा मित्रांनो. आणि तर धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओला.